पुरोगामी वारसा जपणाऱ्या चळवळीनं केवळ प्रतिक्रियावादापुरतं मर्यादित न राहता क्रियावादी बनून नवनिर्मिती करणं काळाची गरज आहे, असं मत प्राध्यापक कपिल राजहंस यांनी व्यक्त केलं. बळीराजा महोत्सव समितीच्या वतीनं दिवाळीनिमित्त बळीराजा मिरवणुकीच्या वेळी ते बोलत होते. सोळा फूट उंचीच्या बळीराजाच्या प्रतिमेची Kolhapur शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली.
बळीराजा महोत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी दीपावलीमध्ये बळीराजा महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यावर्षी महोत्सव समितीच्या वतीनं बळीराजा मिरवणूक, व्याख्यान आणि सन्मान सोहळा असे कार्यक्रम पार पडले. या महोत्सवाअंतर्गत शनिवारी Kolhapur शहरातून सोळा फूट उंचीच्या बळीराजाच्या प्रतिमेची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. गंगावेश, पापाची तिकटी, बिंदू चौक, मिरजकर तिकटी मार्गे ही मिरवणूक गंगावेश इथं समाप्त झाली. यावेळी बळीराजा संस्कृती ही भारताची संस्कृती या विषयावर प्राध्यापक डॉक्टर कपिल राजहंस यांचं व्याख्यान झालं. तसंच समाजातील कष्टकरी, सर्वसामान्य शेतकरी आणि महिलांच्या विकासासाठी कार्यरत कार्यकर्त्यांचा बळीराजा पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यावेळी समितीचे अध्यक्ष उमेश पवार, दलित मित्र व्यंकप्पा भोसले, बाबूराव कदम, रवी जाधव, प्राचार्य टी एस पाटील, बाबाराजे mahadik, कॉम्रेड चंद्रकांत यादव, प्राध्यापक शहाजी कांबळे, संभाजी जगदाळे, रूपा वायदंडे, दिगंबर लोहार यांच्यासह डाव्या चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.